कामाला लावून निवडून पाठवा. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठामपणे एकाच बाजूने त्या बाबतीमध्ये उभं राहावं. आज शनिवार आहे, मारुतीरायाचा दिवस आहे. मनाला विचारा की तिकडच्याही सभेला गेलो आणि ह्याही सभेला आलो, हात वर करा बरं. तेव्हा काय झालेच दोन चार हातवर, त्याला कळलंच नाही पण हातवर झाले. ही सगळ्या डगरीवर नका रे पाय देऊ, कुठंतरी एक साईड धरा, एक साईड. माझी विनंती आहे की खरंच कुणी किती भावनिक, शेवटच्या सभेला पण भावनिक होतील, कदाचित काही अश्रू डोळ्यात येतील काहींच्या, भावनिक होऊ नका. प्रपंचाचा प्रश्न आहे. ह्या आपल्या नीरा उजव्या डाव्या कालव्याचंही पाणी कमी झालेलं आहे, त्यालाही आपल्याला पाणी जास्त आणायचं आहे. आणि आम्ही विजयराव आणि देवेंद्रजी ह्या सगळ्यांनी जो निर्णय घेतलेला तो खूप चांगला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये गावातील प्रत्येक वाडीवर वस्तीवर जाऊन लोकांना आपली पक्षाची म्हणजे महायुतीची आणि विकासाची बाजू समजून सांगा. जे मतदार बाहेर गावी आहेत त्यांची तातडीने यादी करून त्यांना संपर्क करा आणि मतदान आणण्याचं नियोजन करा. गावामध्ये गट तट विसरून फक्त घड्याळालाच कसं मतदान होईल. हो बोलतो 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 नाना, तुझं नाही ऐकायचं तर पुन्हा ऐकायचं. त्याच्यामध्ये गट तट विसरून घड्याळाला कसं मतदान होईल पहा. कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यात एकमेकाशी समन्वय ठेवा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महत्वाची भूमिका आहे. आपल्या मित्र पक्षाला थोडंसं महत्व द्यायला कमीपणा वाटून घेऊ नका. मित्र पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन समन्वय साधून प्रचार करा. महादेवराव जानकरांना माझ्याकडं परभणीची जागा आली, परंतु मी तिथं राजेश विटेकर निवडून येत होता, पण सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे त्याकरता तिथं जानकरांना आपण उमेदवारी दिली आणि निवडून आणण्याच्या करता एकनाथराव शिंदे हे का महादेव जानकरांची शिट्टी वाजली, त्यांची खूण तिथं शिट्टी आहे, त्याच्यामुळं तिथं परभणीत शिट्टी आणि बाकीच्या ती भागामध्ये कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ ह्या खुणा आहेत. तर समन्वय साधून तो प्रचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची त्या ठिकाणी विनंती आहे. मी Baramati तालुक्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं काय विकास केलेला आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि उद्याच्याही काळामध्ये अजून साखरेला आणि शेतकऱ्यांच्या मालाला दोन पैसे अधिक मिळतील ह्या पद्धतीचा प्रयत्न हा निश्चितपणे आपल्या सगळ्यांचा राहणार आहे. ही पण मला तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं सांगायचंय. मित्रांनो, माझी पुन्हा विनंती आहे की शेवटच्या सभेला आपण जमणारच आहोत, परंतु आपण कुठल्याही प्रकारे भावनिक होऊ नका आणि <coughs> काही झालं तरी महायुतीच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचंच बटन दाबण्याचं काम उद्याच्या सात तारखेला आपण सगळ्यांनी करा आणि आपल्या उमेदवाराला काही लाखांनी Baramati Loksabha मतदारसंघातनं दिल्लीला पाठवा, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.